नमस्कार मंडळी, आज आपण सात दिवसाच्या सात वेगवेगळ्या नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. तर पाहूयात सोमवारची पहिली रेसिपी. ही बनवण्यासाठी एक कप रवा आणि एक कप पोहे घ्यायचे आहेत. त्याच कपने अर्धा कप दही टाकून घ्यायचं आहे आणि एक कप पाणी टाकून घ्यायचं आहे. हे सगळं आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे, म्हणजे रवा व्यवस्थित फुलतो. पंधरा मिनिटांनंतर बघू शकता छान असा रवा फुललेला आहे आणि मिश्रणही थोडेसे जाडसर असं बनलेलं आहे. आता हे मिश्रण काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात आणि बारीक असं वाटून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं टाकून घेतल्यानंतर सोबत अर्धा ग्लास पाणी देखील टाकून घ्यायचं आहे. जास्तीचं पाणी टाकू नका. आणि अशा पद्धतीचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरलेला एक कांदा टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये एक चमचा खाण्याचा सोडा किंवा इनो टाकून घ्यायचा आहे. मी इथे इनो वापरलेला आहे आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असं मिश्रण बेटर फुलून तयार झालेलं आहे. आपलं हे मिश्रण तयार आहे. आता पॅन इथे मी छान असं गरम करून घेतलेला आहे आणि थोडासा तेलाचा हात लावून घेतलेला आहे. तुम्ही पॅनऐवजी तव्यामध्ये देखील बनवू शकता. आणि हे मिश्रण थोडंसं टाकून घ्यायचं आणि अबदार हलक्या हातानं थोडंसं पसरवून घ्यायचं. जास्त जोराने पसरवायचं नाही, नाहीतर यावरची जाळी जाते, मोडते. आणि मंद आचेवर ते छान चार ते पाच मिनिटे भाजून घेतल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीची जाळीदार मसाला आंबोळी वळून तयार होते. तुम्ही याला सेट डोसा देखील म्हणू शकता किंवा जाळीदार आंबोळी देखील म्हणू शकता. या पद्धतीने बनवून घेऊयात आणि खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करूयात. सकाळच्या गडबडीत अगदी तुम्ही पटकन ही रेसिपी बनवू शकता. कांदा पोहे उपीट खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. अगदी पटकन बनते, कमी मोजक्या साहित्यात बनवून तयार होते आणि मेन म्हणजे घरातल्या सगळ्यांना आवडेल अशा पद्धतीचा मसाला डोसा नक्कीच एकदा बनवून पहा, सगळ्यांना फार आवडेल. तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देखील ही रेसिपी देऊ शकता. आता पाहूयात आपण यानंतरची पुढची रेसिपी, मंगळवारची रेसिपी, रेसिपी नंबर दोन. ही रेसिपी बनवण्यासाठी एक कप रवा घेतलेला आहे. त्याच कपने अर्धा कप दही टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे देखील व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण अगदी घरातल्या सामानातच बनणारे रेसिपी पाहत आहोत. छान असं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये दोन कच्चे खिसलेले बटाटे,
एक कांदा लांब चिरलेला आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. सोबत एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक चमचा चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे आहे.
आता यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर शिमला मिरची वगैरे टाकून घेऊ शकता. एक चमचा जिरे टाकायचं आणि आता यामध्ये एक चमचा गरम मसाला पावडर आणि थोडंसं खिसलेलं आले देखील टाकून घ्यायचं आहे आणि छान असं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं छान असं मिक्स करून घेतल्यानंतर याचे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. जसे आपण उडीद वडे, मेंदू वडे बनवतो त्या पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही सिंपल गोल भजी बनवला तरीही चालेल. तर इथं बघू शकता हातावरती मी गोल बनवून घेतलेला आहे आणि याला एक होल पाडून घेतलेला आहे. गरम तेलामध्ये आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. मोठ्या आचेवरती तळून घ्यायचं म्हणजे जास्त तेल पेत नाही आणि अजिबात तेलकट होत नाही. मोठ्या आचेवरती मी हे छान आलटून पालटून तळून घेतलेले आहेत. मस्त असा कलर आलेला आहे. आता हे आपण काढून घेऊयात आणि सगळी याच पद्धतीने तळून घेऊयात. मस्त असा कलर दिसत आहे. आणि आता हे तयार झालेले तुम्ही वडे चटणीसोबत किंवा सॉससोबत सर्व करू शकता. सकाळच्या गडबडीत तुम्हाला नाश्त्याला काही बनवायचं सुचत नसेल तर नक्कीच वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असा हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. इतका टेस्टी आणि भन्नाट लागतो आणि अगदी मोजक्या कमी सामानात बनवून तयार होतो. नक्कीच तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करून पहा, तुम्हाला आणि घरातल्यांना फार आवडेल. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. बघू शकता आतून याचं टेक्स्चर. आता आपण पाहूयात यानंतरची पुढची रेसिपी, बुधवारची रेसिपी, रेसिपी नंबर तीन. इथे मी एक कप तांदूळ घेतलेला आहे. घरातलं कोणतंही तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता, फक्त वासाचे तांदूळ वापरू नका. म्हणजे जे बासमती किंवा इंद्रायणी राईस असतात ते अजिबात वापरू नका. त्याचसोबत त्याच कपने अर्धा कप मूग टाकून घ्यायचे आहे, हिरवी मूग. आणि हे आता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर हे बुडेल इतपत गरम पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि गरम पाणी टाकून झाकून आपल्याला तीन तास भिजवून घ्यायचं आहे. तीन तासानंतर बघू शकते छान असे हे भिजलेले आहेत. किंवा तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही हे रात्री देखील भिजवून ठेवू शकता, पण गडबडीत भिजवायचं विसरला असाल तर तुम्ही तीन तासात गरम पाणी टाकून हे भिजवून घेऊ शकता. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि दळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त पातळ बनवू नका. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि एक चमचा खाण्याचा सोडा किंवा इनो टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता बेटर छान फुललेलं आहे, मस्त असं बेटरला जाळी पडलेली आहे. आता आपलं हे बेटर बनवून तयार झालेलं आहे. यापासून आपण डोसे बनवणार आहोत. तर डोसे बनवण्यासाठी आपल्याला रात्रभरासाठी पीठ फर्मेंट करायची गरज नाही. तुम्ही झटपट अशा पद्धतीने तीन तासात डोसे बनवू शकता. तव्याला तेल आणि पाणी लावून व्यवस्थित असं ग्रीस करून घ्यायचं आणि बनवलेलं मिश्रण थोडं थोडं करून टाकायचं. जसं तुम्हाला पातळ डोसा हवा आहे किंवा मऊ डोसा हवा आहे त्यानुसार डोसा पसरवून घ्यायचा.
आणि मध्यम आचेवरती छान खमंग खरपूस असा भाजून घ्यायचा आहे तेल लावून. तर हा थोडासा जाडसर असा डोसा बनलेला आहे. तुम्हाला जर पातळ हवा असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी टाकून पातळ बनवून कडक डोसा बनवू शकता. मस्त असा भाजला गेलेला आहे, काढून घेऊयात आणि याच पद्धतीने आपण बनवून घेऊयात. तर हा डोसा देखील तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत, लोणच्यासोबत सर्व करू शकता, मस्त लागतो. मी तर गोड लोणचं देखील सर्व केलेलं आहे. गोड लोणच्याची रेसिपी हवी असेल तर चॅनलवरती अपलोड आहे, नक्कीच पहा. तर सकाळच्या गडबडीत तुम्ही अशा पद्धतीने मस्त टेस्टी डोसा बनवून, हेल्दी डोसा बनवून सगळ्या परिवारासाठी देऊ शकता. टेस्टी आहे आणि हेल्दी देखील आहे. नक्कीच रेसिपी ट्राय करून पहा आणि रेसिपी कशा वाटतात कमेंट्समध्ये नक्कीच सांगायला विसरू नका. आता आपण पाहूयात यानंतरची पुढची रेसिपी.
ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी कच्चे बटाटे खिसून घेतलेले आहेत. दोन बटाटे आहेत हे. त्याचसोबत दोन बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे. सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. तुमच्याजवळ गाजर, शिमला मिर्च असेल तर ती देखील तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायची, एक चमचा आमचूर पावडर किंवा चाट मसाला टाकून घ्यायचा आणि दोन चमचे पांढरी तीळ टाकून घ्यायची आहे. सोबतच एक चमचा जिरे टाकून घ्यायचा आणि एक चमचा मीठ टाकून घ्यायचा आहे आणि यामध्ये एक कप गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठापासून आपण हा नाश्ता बनवणार आहोत. आमचूर पावडर किंवा चाट मसाला नसेल तर तुम्ही अर्धा लिंबू यामध्ये पिळून घेऊ शकता. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं करून पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याचं सेमी कन्सिस्टन्सीचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. या पद्धतीचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं तेल वापरायचं आहे आणि हे मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही अगदी दोन चमचे तेलामध्ये देखील हा नाश्ता बनवू शकता नॉनस्टिक पॅनमध्ये. मध्यम आचेवरती छान असं आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. वरून थोडीशी मी इथं तेल टाकून घेतलेली आहे, जे खाण्यातही छान लागते आणि दिसण्यातही छान दिसते. दोन्ही बाजूने अल्टीपल्टी करून मोठ्या आचेवरती तळून घेऊयात, मध्यम ते मोठ्या आचेवरती. आणि छान असा गोल्डन कलर आला, छान कुरकुरीत झाले की काढून घेऊयात. हा देखील नाश्ता इतका छान आणि भन्नाट लागतो आणि गव्हाच्या पिठापासून आपण बनवतो आहे, त्यामुळे मस्त लागतो. सकाळच्या गडबडीत नाश्त्याला काही बनवायचं सुचत नसेल तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. आणि मेन म्हणजे ही रेसिपी खाल्ल्यानंतर
कुणाला सुद्धा समोसा कचोरी अजिबात आठवणार नाही, इतकी भन्नाट चवीची लागते. गव्हाच्या पिठापासून बनवून तयार होते. नक्कीच ट्राय करून पहा आणि कमेंट्समध्ये मला सांगा की तुम्हाला यामधली कोणती रेसिपी जास्त आवडलेली आहे. सगळ्या रेसिपीज आपण कमीत कमी सामानात आणि घरातल्या सामानात बनवण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यामुळे रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. इथे मी टोमॅटो केचपसोबत सर्व केलेलं आहे, अगदी भन्नाट लागते. आता आपण पाहूया त्यानंतरची पुढची रेसिपी, रेसिपी नंबर पाच. तर इथे आपण मिश्र डाळीचे आप्पे बनवणार आहोत, अगदी भन्नाट चवीचे, सोबत चटणीची रेसिपी देखील बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा, जरासुद्धा स्किप करू नका. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे. घरातलं नॉर्मल तांदूळ आहे, इंद्रायणी बासमती तांदूळ इथं वापरायचं नाही आणि एकाच वाटीने सगळी मापं घ्यायची आहेत. त्याच वाटीनं इथे मी पाव वाटी उडीदाची डाळ, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ आणि पाव वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. प्रमाण तुम्ही बघू शकता, एक वाटी पोहे घेतलेले आहेत. त्यासोबत एक चमचा मेथीदाणे टाकून घ्यायचे आहेत आणि आता हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता प्रमाण मी कसं घेतलेलं आहे. दोन वाटी तांदूळ, अर्धी वाटी हरभरा डाळ, पाव पाव वाटी मुगाची डाळ आणि उडदाची डाळ, एक वाटी पोहे आणि एक चमचा मेथीदाणे. आता हे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला पाच ते सहा तासांसाठी भिजत ठेवायचं आहे. पाच ते सहा तासानंतर बघू शकता छान असे हे भिजलेले आहेत. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक असे दळून घ्यायचे आहेत आणि दळताना बारीक करताना यामधलंच पाणी वापरायचं आहे, दुसरं पाणी आपल्याला वापरायचं नाही. तर यामधलंच मी थोडंसं पाणी देखील यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे बारीक अशा पद्धतीने दळून घ्यायचं आहे. थोडंसं रवाळ टेक्स्चर राहिलं तरीही चालेल. सगळं याच पद्धतीने दळून घ्यायचं आहे आणि रात्रभरासाठी आपल्याला फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. यामध्ये आत्ता इथं इनो किंवा दही किंवा सोडा काहीसुद्धा वापरायची गरज नाही. मिक्स करायचं आणि रात्रभरासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता मस्त असं पीठ फर्मेंट झालेलं आहे. मी फार लवकर बघत आहे, तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही अजून एक दोन तास ठेवला तर ही एकदम मस्त जाळी पडते, छान असं फर्मेंट होतं. हे देखील छान असं फर्मेंट झालेलं आहे, पण यापेक्षाही जास्त फर्मेंट होतं. मी सकाळी सात वाजता हे बघत आहे, तुम्ही नऊ दहा वाजता बघितला तर पूर्णपणे जाळीदार असं हे मिश्रण बनून तयार होतं. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. इथं सोडा वगैरे आपल्याला काही टाकायचं नाही, फक्त मीठ टाकून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर भाजी आवडत असतील तर यामध्ये तुम्ही कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, शिमला मिरची, गाजर या सगळ्या भाज्या तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. पण मला इथे प्लेन आप्पे खायचे होते, त्यामुळे यामध्ये मी काहीसुद्धा टाकलेले नाही, अगदी मिरची देखील टाकलेली नाही. प्लेन आप्पे मी याचे बनवणार आहोत. तर आप्पे पात्राला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि यामध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आता मंद आचेवरती झाकून पाच मिनिटे शिजवून घेऊयात. पाच मिनिटानंतर दुसऱ्या बाजूने पलटी करून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर मस्त असे टुमटुमीत आप्पे बनून तयार होतात.
दुसऱ्या दिवशी नाश्ता बनवायचा आहे तर तुम्हाला आदल्या दिवशी ही सगळी तयारी करून ठेवावी लागते फक्त या नाश्त्यासाठी. पण मस्त अशी जाळीदार आप्पे बनवून तयार होतात. तुम्ही आदल्या दिवशी जर डाळ तांदूळ भिजवून दळून ठेवला तर दुसऱ्या दिवशी छान नाश्त्याला भेटतं. म्हणजे गरमागरम आप्पे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करू शकता किंवा तुमच्या आवडत्या चटणीसोबत खाऊ शकता. बघू शकता मस्त असा रंग देखील आलेला आहे आणि छान असे जाळीदार आप्पे बनवून देखील तयार झालेले आहेत. तर याच्यासोबत खाण्यासाठी मी एक चटणी बनवलेली आहे. एक वाटी शेव घ्यायची, त्यामध्ये तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, एक छोटासा आल्याचा तुकडा, एक वाटी फुटाणे टाकून घ्यायची, एक चमचा मीठ टाकून घ्यायचा, थोडीशी चिंच देखील टाकून घ्यायची, चिंच नसेल तर लिंबू टाकून घेऊ शकता, आणि थोडीशी पुदिन्याची पाने, कढीपत्त्याची पाने, हिरवी मिरची टाकून घ्यायची दोन ते तीन, तुम्हाला जितपत तिखट हवा आहे त्यानुसार, आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. पाणी टाकून हे सगळं छान असं वाटून घ्यायचं. आता आपली इथं हिरवी चटणी बनवून तयार झालेली आहे. यावरती तडका वगैरे द्यायची गरज नाही, पण तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तडका देखील देऊन घेऊ शकता. तर मस्त अशी आपली हिरवी स्पायसी तिखटवाली चटणी बनवून तयार झालेली आहे. आप्प्यांसोबत अगदी भन्नाट लागते. इथे मी टोमॅटो केचपसोबत सुद्धा सर्व केलेलं आहे. प्लेन आप्पे आणि ही हिरवी चटणी मस्त लागते, नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक तेवढं करायला विसरू नका. आता पाहूयात यानंतरची पुढची रेसिपी. ही रेसिपी तर अगदी सोपी आहे. याकरिता इथे मी दोन बारीक चिरलेले टोमॅटो घेतलेले आहेत आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. यामध्ये एक चमचा मीठ टाकून घ्यायचा, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, एक चमचा गरम मसाला पावडर आणि हे सगळं बॅलन्स करण्यासाठी एक चमचा साखर टाकून घ्यायची, एक चमचा जिरे टाकून घ्यायचं आणि अर्धी वाटी पाणी टाकून छान मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे या पद्धतीचं. आता या मिश्रणात आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठापासून आपण हे नाश्ता बनवणार आहोत आणि सोबतच दोन चमचे रवा टाकून घ्यायचा आहे. रवा टाकल्यामुळे नाश्ता अगदी कुरकुरीत बनतो. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दहा मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. रवा टाकल्यामुळे थोडंसं भिजण्यासाठी ठेवायचं. दहा मिनिटांनंतर बघू शकता रवा छान फुललेला आहे. आता यामध्ये आपण जवळजवळ एक ते दीड ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीची हवी आहे. आता आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात, थोडंसं ओवा टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आता यापासून आपण धिरडे बनवणार आहोत. धिरडे बनवण्यासाठी गॅसवरती पॅन व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि यावरती जे आपण मिश्रण बनवलेलं होतं ते मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आता तुम्ही मोठा धिरडे देखील बनवू शकता, पण इथं माझा पॅन फारच मोठा आहे त्यामुळे मी अगदी छोटे छोटे बनवून घेतलेले आहेत.
मध्यम आचेवरती दोन्ही बाजूंनी तेल लावून आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीचे कुरकुरीत झाल्यानंतर काढून घ्यायचे आहेत. तर इथे टोमॅटो मसाला धिरडे बनवून तयार होते, अगदी भन्नाट चवीचे लागतात. नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. गव्हाच्या पिठापासून कमी तेलाचा हा पौष्टिक नाश्ता रेसिपी आहे. खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व केलेला आहे, पटकन बनून तयार होतो. नक्कीच रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. आता आपण पाहूयात यानंतरची पुढची रेसिपी. ही रेसिपी तर इतकी भन्नाट चवीची आणि पौष्टिक आहे. तुम्ही जर नाश्त्याला ही रेसिपी बनवली तर दुपारचं जेवण कोणीसुद्धा जेवणार नाही, अगदी पोटभरीचा हा नाश्ता होणार आहे आणि एक पराठा खाल्ला तर सगळ्या परिवारासाठी पुरेसा होणार आहे. तर आज आपण मूग डाळ बटाटा यांच्यापासून चटपटीत असा पराठा बनवणार आहोत. चला मग सुरुवात करूयात. तर इथे मी एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे आणि यामध्ये दोन बटाटे कच्चे टाकून घेतलेले आहेत साल काढून. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचं आणि यामध्ये पाणी टाकून घेऊयात. आता एक वाटी मूग डाळ होती तर जवळजवळ दीड वाटी पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि कुकरला मध्यम आचेवरती दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यामध्ये बघू शकता छान असं हे डाळ आणि बटाटे शिजलेले आहेत, मस्त मऊसूत झालेले आहेत. तुमची जर डाळ व्यवस्थित शिजली नसेल तर तुम्ही अजून एखादी शिट्टी याला देऊन घेऊ शकता. आता हे सगळं शिजलेलं डाळ बटाटे एका परातीत काढून घेऊयात आणि यामध्ये आता भाजी टाकून घेणार आहोत. तर भाज्यामध्ये इथे मी मेथीची भाजी घेतलेली आहे. सीझनेबल भाजी तुम्ही इथं वापरू शकता किंवा घरामध्ये जी भाजी खात नाही ती भाजी तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. पालक टाकून घेऊ शकता, शेपू टाकून घेऊ शकता. म्हणजे घरातली मंडळी जी भाजी खात नाही ती भाजी तुम्ही यामध्ये टाकून खाऊ घालू शकता. मी इथं एक वाटी मेथी बारीक चिरून टाकलेली आहे. आता यामध्ये मसाला टाकून घेऊयात. याकरता उखळीमध्ये एक चमचा बडीशेप, एक चमचा धणे थोडेसे जाडसर कुटून घ्यायचे. त्याचमध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा हे देखील टाकून कुटून घ्यायचा आहे. तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरची देखील टाकून घेऊ शकता. हा मसाला आता आपण त्यामध्ये टाकून घेऊयात. सोबत जर तुम्हाला लाल तिखट हवं असेल तर ते देखील टाकून घेऊ शकता. मी इथं एक वाटी म्हणजे जवळजवळ पाच ते सहा चमचे सांबार मसाला टाकून घेतलेला आहे. एक चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. एक चमचा आमचूर पावडर किंवा चाट मसाला पावडर असेल तर ती टाकून घ्यायची किंवा लिंबाचा रस देखील टाकून घेऊ शकता. छान असं आता मॅशरने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं मी हे मिक्स करून घेतलेलं आहे.
आता यामध्ये बसेल इतपत गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे.
तर जवळजवळ इथे मी अडीच वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. पहिल्यांदा पाणी न टाकता छान असं आपल्याला मिक्स करून मळून घ्यायचं आहे आणि नंतर जर पाण्याची आवश्यकता लागली तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी देखील टाकून मळून घेऊ शकता. दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं कणिक मळलं जातं.
व्यवस्थित असं आपण हे मळून घेऊयात, जसं चपातीला मळतो त्या पद्धतीचं.
वेळ असेल तर तुम्ही हे कणिक भिजत ठेवू शकता किंवा लगेच देखील बनवायला घेऊ शकता. आता मळलेल्या कणकीतून एक गोळा बनवून घ्यायचा आहे, जसं आपण चपातीला बनवतो त्या पद्धतीचा, आणि सुक्या पिठामध्ये घोळवून लाटून घ्यायचं आहे. जसं आपण घडीची चपाती बनवतो त्याच पद्धतीने घडीचा पराठा आपल्याला इथं बनवायचा आहे. तुम्ही पराठा चौकोन, त्रिकोण जशा आकारामध्ये हवा आहे तसा तुम्ही बनवून घेऊ शकता. बनवलेला पराठा आता आपण मध्यम आचेवरती दोन्ही बाजूनी तेल, तूप, बटर जे आवडतं ते लावून भाजून घेऊयात. इतका पौष्टिक आणि खमंग असा पराठा तुम्ही नाश्त्याला दिला तर दुपारचं जेवण नाही झालं तरीही चालेल. मुलांना टिफिनमध्ये तुम्ही असा पौष्टिक पराठा देऊ शकता आणि घरातल्या सामानात पटकन बनवून तयार होतो. तर या सगळ्या नाश्त्याच्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. मी होईल तितक्या घरातल्या सामानात बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणती रेसिपी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली, सगळ्यात सोपी वाटली कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच रेसिपी अजून पाहायच्या असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केले केले तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन येतील. आणि व्हिडिओमध्ये थोडासा दुसरा आवाज येत असल्यामुळे त्याबद्दलही सॉरी. नक्कीच रेसिपी ट्राय करून पहा. तसेच याआधी मी भरपूर साऱ्या नाश्त्याच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्या देखील तुम्ही नक्कीच पहा. आणि पुढच्या रेसिपी कोणत्या टॉपिकवरती आहेत ते देखील कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.